खूप दिवसांनी जया घरी आली होती. ती पुण्यात शिकायला होती. नुकतीच ती वयात आली होती. पुण्यात कॉलेजला असताना अनेक मुलं तिच्या मागे लागत होते, कारण ती दिसायला खूपच सुंदर मुलगी होती. शिवाय आई-बाबांची एकुलती एक मुलगी होती. सुट्ट्यामध्ये ती तिच्या आजोबाकडे आली होती. तेव्हा तिची आणि माझी ओळख झाली होती आणि ओळखीचे रूपांतर प्रेमात होऊन आमच्यात बरंच काही झालं होतं. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद आहे. मी बावीस वर्षाचा तरुण आहे. जया आणि माझ्या प्रेमाची मी सत्यकथा तुम्हाला सांगणार आहे. एका डोंगराच्या पायथ्याशी आमचं सुंदर असं गाव होतं. गावची लोकसंख्या मोजकीच होती, तरीही गावामध्ये सर्व सुखसुविधा उपलब्ध होत्या. अगदी दवाखानासुद्धा आमच्या गावामध्ये होता. जया पुण्यात शिकणारी मुलगी होती, पण तिच्या आजी आजोबांना भेटण्यासाठी ती आली होती. आमच्या गावचे बरेच मुलं तिच्या मागे लागले होते, पण मी तिचा शेजारी असल्यामुळे आमच्यात प्रेम झालं होतं. एकदा तिच्या आजीने तिला काम सांगितले की शेजारच्या काकूकडून थोडा भाजीपाला घेऊन ये. आमच्या घराशेजारीच भाजीपाला केलेला असल्यामुळे जयाला तो घेण्यासाठी पाठवले होते. मी यावेळी भाजीपाल्याच्या शेतामध्ये पाणी देत होतो. मला पाहिल्यावर ती म्हणाली, काकू आहेत का घरामध्ये? मी म्हणालो, नाही, माझी आई यावेळी बाहेर गेलेली आहे. ती खूपच सुंदर आणि वयात आलेली मुलगी होती. यामुळे तिच्यावरून माझी नजर अजिबात हटत नव्हती. मी तिच्याकडे पाहत होतो आणि पाहता पाहता म्हणालो, काकू काकूकडे काय काम आहे तुझं? जया म्हणाली, माझ्या आजीने थोडा भाजीपाला सांगितला आहे. मी म्हणालो, काही हरकत नाही, मी तुला भाजीपाला देतो. असं म्हणून ती मी तिला वांगे आणि मिरच्या दिल्या होत्या. जाता जाता ती माझ्याकडे एकटक पाहत होती, म्हणजे मला तिने चांगला रिस्पॉन्स दिला होता. एखादा मुलगा मुलीस आवडल्यास ती एकटक आपल्याकडे पाहत राहते असं माझ्या मित्रांनी सांगितलं होतं. संध्याकाळ झाली तेव्हा माझ्या माझे आई-बाबा आणि तिचे आजी आजोबा गावामध्ये एक कार्यक्रम असल्यामुळे सर्वजण तिकडे गेले होते. मला माझं घर राखण्यासाठी आईबाबांनी घरीच ठेवलं होतं, तर जयालाही आजी आजोबांनी घरीच ठेवलं होतं. अंधार पडला होता, यामुळे जयाला खूपच भीती वाट वाटायला लागली होती. ती माझ्याकडे यावी म्हणून मी मुद्दाम घरामध्ये बसलो होतो. थोड्या वेळाने ती माझ्याकडे आली आणि मला म्हणाली, अरे विनोद, मला एकटीला खूप भीती वाटते आहे रे, जरा सोबतीला राहतोस का? मी म्हणालो, हो, का नाही, तू अजिबात घाबरू नकोस. असं म्हटल्यावर तिने मला तिच्या घराकडे नेलं होतं. घरात आमच्या बराच वेळ गप्पा झाल्या होत्या. यामुळे मला तिचा स्वभाव आणि तिला माझा स्वभाव लक्षात आला होता. ती माझ्याकडे एकटक पाहत होती म्हणून मीही तिच्या हळूहळू जवळ जाऊ लागलो आणि त्यांच्या बेडवर तिने मला खूपच जवळ घेतले.
आणि मिठी मारली. आमच्यात बराच वेळ तो कार्यक्रम चालू होता. त्या वयात आलेल्या मुलीपासून मी चांगलंच समाधान घेतलं होतं. बराच वेळ होऊनही ती मला सोडत नव्हती. तेव्हा मी म्हणालो, अगं ऐक जया, आई बाबा येऊ शकतात, त्यामुळे आपण आता थांबूया. असं म्हटल्यावर तिने मला सोडलं आणि मी माझे कपडे घालून माझ्या घराकडे आलो होतो. सर्व काही झाल्यानंतर ती तिच्या दारात उभी होती आणि मी माझ्या दारात उभा होतो. आम्ही दोघांनी खूप मजा केली होती. थोड्या वेळाने तिचे आजी आजोबा व माझे आई बाबा गावातील कार्यक्रम करून आले होते. आमच्यात चांगलाच चांगलंच प्रेम सुरू झालं होतं. पण माझ्या घरी व तिच्या घरी कोणीतरी असायचं, यामुळे फक्त नजरेला नजर व्हायची आणि ती इच्छा अपूर्णच राहायची. काही दिवसांनी ती माझ्याकडे अभ्यासाचं निमित्त करून येऊ लागली होती. माझी आई घरी असायची, पण ती शेतामध्ये काहीतरी काम करायची. यामुळे पुढील काही दिवस जयाला आमच्या घरात बराच वेळा खूप काही केलं होतं. काही दिवसांनी तिच्या सुट्ट्या संपत आल्यामुळे ती खूपच नाराज होती, कारण तिला मला सोडून जायचे होते. काही दिवसांनी तिची तिचे आई वडील तिला घेण्यासाठी आले आणि ती अचानक माझ्यापासून दूर गेली. आता फक्त फोनवर आमचं बोलणं होतं आणि त्यातच समाधान म्हणून आमचं प्रेम पुढे आणण्यासाठी मी आणि ती दोघेही तयार होतो.